Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
समाजासाठी प्रेरणादायी ठरलेलं नांदगाव तालुक्यातील घटना. दोन्ही बहिणींना दोन्ही चितेला एकाच वेळी अग्निडाग. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील श्रीरामनगर ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या राऊतवाडा येथील रहिवासी असलेले दोन पिता पुत्र राऊत कुटुंबातील या दोघांचा एकाच वेळी मृत्यू झाल्यानं राऊत कुटुंबियांवरती मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेनं नांदगाव शहरासह तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत असून विशेष म्हणजे या दोघांना दोन्ही बहिणींनी एकाच वेळेला अग्निडाग दिला. दरम्यान निधन झालेले भागोजी महादू राऊत वय वर्ष 72, सेवानिवृत्त रेल्वे कर्मचारी व त्यांचा मुलगा प्रवीण भागोजी राऊत वय वर्ष 35 या दोन्ही पिता पुत्रांचे सोमवार रोजी निधन झाले. 2 वर्षांपूर्वी भागोजी राऊत यांची पत्नी व प्रवीण राऊत यांच्या आईचे 2 वर्षापूर्वी निधन झाले. त्यानंतर काही दिवसांनी मुलगा प्रवीणचा अपघात झाला. त्यात तो गंभीर जखमी झाला. उपचार मिळाले पण त्याचा एक पाय शरीरापासून वेगळा करण्याची वेळ आली. या आजारातून तो सावरत असताना काही दिवसांनी पुन्हा त्याची प्रकृती पुन्हा बिघडत गेली आणि मुलाची प्रकृती सातत्यानं ढासळत असल्यानं पिता देखील मुलाच्या दुःखाला बघून व्याकुळ झाले. दोघा पिता पुत्रच घरात राहायचे. कुटुंबात त्यांच्या इतर कोणीही नव्हते. आईच्या निधनानंतर मुलीनं भाऊ आणि वडिलांना बरेच दिवस स्वतःच्या हातानं जेवणाची व्यवस्था करून दिली, परंतु सासर असल्यामुळे तिलाही सासरी जाणं भाग होतं. तिच्या पाठीमागं मुलं बाळ होते आणि त्यानंतर भाऊ आणि वडील हे दोघेच घरात असल्यानं त्यांच्याच हातानं ते औषध उपचार घेत, जेवण स्वतःच्या हातानं बनवून घेत. परंतु कालांतरानं दोघांच्याही तब्येतीत बिघाड झाल्यानं दोघांचा मृत्यू झाला. या दरम्यान भागोजी राऊत यांची कन्या शोभा हिनं वडील भागोजी राऊत यांना अग्निडाग दिला, तर दुसरी मुलगी स्वाती मोकळ हिनं भावाला अग्निडाग दिला. नाशिक जिल्ह्यातील एकमेव घटना अशी आहे की या घटनेमध्ये पिता पुत्रांना अग्निडाग देणाऱ्या दोन्ही बहिणी होत्या. नाशिक जिल्ह्यातील ही एकमेव घटना अशी आहे की यामध्ये दोन्हीही सख्या बहिणींनी भावाला व वडिलांना अग्निडाग दिला आहे. ही घटना समाजासाठी प्रेरणादायी ठरली आहे. पिता पुत्राच्या पश्चात भागोजी राऊत यांच्या 5 मुली, 2 भावंडे, सुना, नातवंडे असा दुय्यम परिवार आहे. वृत्तसंकलन विभाग, Hindwi Swarajya News, Nandgaon.